राम राम मंडळी, मी खैरे सुनील. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत गाळणा किल्ल्यावर. गाळणा किल्ला हा अतिशय प्राचीन किल्ला म्हणून ओळखला जातो. गाळणा किल्ल्याच्या पायथ्याशी एक भव्य दिव्य असे मंदिर आहे.
मित्रांनो बघा, अशा पद्धतीने आपली किल्ल्याची चढाई सुरू झालेली आहे. गाळणा किल्ला अजून खूप लांब जायचं आहे. या अशा पद्धतीने ए बडबड नका करू रे.
गाळणा हा किल्ला बागलांचे दक्षिणेकडील प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाते. अनेक भव्य दरवाजे, बुरुज, तटबंदी, सुंदर महिरपी कमान, शिलालेख, अंबरखाना व अशाच विविध अवशेषांनी हा किल्ला संपन्न आहे. त्यामुळे हा किल्ला खानदेशमधील सर्वोत्तम डोंगरी दुर्ग म्हणून ओळखला जातो. गाळणा हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील असून हा किल्ला नाशिक जिल्ह्यामधील मालेगाव तालुक्यापासून किमान 22 ते 23 किलोमीटर अंतरावर आहे. गाळणा हा किल्ला सह्याद्रीच्या डोंगर रांगेतील सातमाळ या उपरांगेमधील गाळणा टेकडीवर आहे.
या किल्ल्याला प्राचीन काळी दक्षिणेकडील बागलांचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाते. गाळणा हा किल्ला दोन खोऱ्यांमध्ये आहे. उत्तरेला तापी नदी आणि दक्षिणेला मांजरा नदी आहे. या किल्ल्याचा इतिहास म्हणजे
या किल्ल्यावरील लढाया, ज्यामध्ये मराठा, निजामशाही, आदिलशाही, मुघल आणि इंग्रज या सर्व वंशांनी या किल्ल्यावर वर्चस्व गाजवण्यासाठी खूप लढाया केल्या. गाळणा हा किल्ला बहुतेक 13व्या शतकामध्ये बांधला आहे आणि या किल्ल्यावर वर्चस्व गाजवण्यासाठी 14व्या शतकापासून वेगवेगळ्या वंशांनी या किल्ल्यावर हल्ले केले. या किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून 711 मीटर इतकी आहे.
जाऊन बघा ना मध्ये काय ते. इथं खूप मोठी गुफा आहे, बघू शकता, गुप्त दरवाजा आहे इथं.
दरवाजा नाही.
आणि आमचे रवी शेठ आता माहिती देणार आहे या दरवाजाविषयी.
हे मोठाले आहे.
हा किल्ला ताब्यात घेण्यासाठी 14व्या शतकापासून या किल्ल्यावर लढाया सुरू झाल्या. हा किल्ला आपल्या ताब्यात घेण्यासाठी निजामशाही, आदिलशाही, मुघल, इंग्रज आणि मराठा या सर्व वंशांनी प्रयत्न केले आणि ताबा देखील मिळवला. 15व्या शतकामध्ये गाळणा या किल्ल्याने महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली.
कारण हा किल्ला दख्खनच्या सीमेवर होता. हा किल्ला 1478 मध्ये मराठा साम्राज्याकडे होता. त्यावेळी दौलताबादचे मलिक उजी, मलिक अशरफ या दोन भावांनी या किल्ल्यावर हल्ला केला आणि ताबा देखील घेतला. 1506 मध्ये मलिक उजी याचा मृत्यू झाल्यानंतर हा किल्ला मलिक अशरफ यांनी मलिक अहमद शाह यांच्याकडे दिला. पण काही दिवसामध्ये मलिक अशरफ शाह याचा मृत्यू झाला. त्यामुळे गाळना हा किल्ला त्यांच्याच एका प्रमुखाकडे देण्यात आला, जो मराठा साम्राज्याचा कट्टर विरोधी आणि त्याने मराठा साम्राज्याला खंडणी देण्यास सुद्धा नकार दिला. पण त्याने इसवी सन 1634 मध्ये मुघलांना खंडणी दिली. औरंगजेबाला या किल्ल्याची भव्यता पाहून गाळना हा किल्ला आपल्या ताब्यात असावा असे वाटू लागले. म्हणून त्याने इसवी सन 1704 मध्ये गाळना या किल्ल्यावर हल्ला केला. इसवी सन 1705 मध्ये हा किल्ला त्याच्या ताब्यात आला. होळकरांनी औरंगजेबाकडून हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. त्यानंतर हा किल्ला सर्व किल्ल्यांप्रमाणे इसवी सन 1818 मध्ये इंग्रजांच्या ताब्यात गेला. अशा पद्धतीने आपण किल्ल्याची चढाई केलेली मित्रांनो, बघून घ्या. या अशा पद्धतीने इथं कठाडे बांधलेले.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा मित्रांनो. जर का तुम्ही या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असेच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.